रोटरी इंटरनॅशनल ही एक आंतरराष्ट्रीय संघटना गेली एकशे वीस वर्ष जीवनाच्या विविध क्षेत्रांना स्पर्श करते आणि त्यापैकी एक महत्त्वाचं अंग म्हणजे उद्योगधंदे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला यशस्वीरित्या जर जीवनाक्रम पार पाडायचा असेल तर त्याच्याकरता उद्योगधंदा व्यवसाय अतिशय महत्त्वाचा आहे तो कसा मिळवावा तो सचोटीने कसा करावा याविषयी मार्गदर्शन करण्याकरता आंतरराष्ट्रीय रोटरीने फार पूर्वीपासून अनेक कार्यक्रम हाती घेतलेले आहेत त्याचाच एक भाग म्हणजे जॉब फेअर किंवा आपण असं म्हणूया की नोकरी कशी मिळवावी आणि चांगली नोकरी कशी मिळवावी चांगली कशी टिकवावी व्यवसायधंदे कुठले असतात त्याच्याकरता नेमकं का काय करायला पाहिजे ह्या दृष्टीने अशा प्रकारची जॉबफेअर जी आहेत ती मार्गदर्शन करतात रोटरी क्लब ऑफ डोंबली ईस्ट हा था, आपल्या ठाणे डिस्ट्रिक्टमधला सगळ्यात मोठा क्लब आहे आणि ह्या क्लबच्या माध्यमातून गेली चार वर्षे सातत्याने आम्ही हा एक नवीन उपक्रम राबवतो आहे त्याच्याकरता मला असं वाटतं की आमच्या क्लबचे विद्यमान अध्यक्ष माधवसिंग आणि त्यांचे सर्व सहकारी हे अभिनंदनास पात्र आहेत या संपूर्ण कार्यक्रमाकरता आम्हाला अनेक संस्था मदत करतात त्याच्यामध्ये आजच्या घटकेला बत्तीसहून अधिक कंपन्यांनी या जॉब फेअरमध्ये भाग घेतलेला आहे साडेबाराशेच्या वरती विद्यार्थ्यांनी त्याच्याकरता एक विविध प्रकारचे ॲप्लिकेशन्स दिलेली आहेत संपूर्ण कार्यक्रम हा इथे दिवसभर चालेल त्याच्यानंतर पुढचा एक महिना सगया जोन जास्त दे एक या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेतला जाऊन ह्याच्यातल्या जास्तीत जास्त लोकांना हे व्यावसायिक किंवा नोकरी उपलब्ध करून दिल्या जातील हे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केलेल्या आहेत कुठल्याही प्रकारची फी याच्याकरता कोणावरती लादलेली नाही आहे तर आपण असं म्हणूया की इथे केवळ वर क्वालिटीवरती आधारित इंटरव्ह्यूवरती आधारित या सगळ्या नोकऱ्या मिळणार आहेत हे सर्व आयोजित करताना आमच्याच क्लबचे एक सदस्य प्रोफेसर डॉक्टर विनय भोळे यांचा एक अतिशय मोठा सहभाग किंवा एक मोठा आधार आम्हाला ह्या संपूर्ण प्रकल्पाकरता मिळालेला आहे रोटीच्या माध्यमातून असे विविध कम्युनिटी सर्व्हिस किंवा लोकोपयोगी कार्यक्रम राबवले जातात त्याच्यामध्ये माझ्या मते हा अन्नाला लावण्याचा जो उद्योग आहे किंवा लोकांना व्यवसाय कसं करावं हे मार्गदर्शन जे आहे ते सर्वोत्तम असू शकतं आणि दृष्टीने हा आचा कार्यक्रम हा अतिशय महत्त्वाचा आहे आता आपण जे हे ह्यावेळेस जॉब फेअर भरवलेलं आहे साधारण साडेबाराशेहून अधिक विद्यार्थी आलेले आहेत आय टी कंपन्याज आहेत बँक्स आहेत आणि वेगवेगळ्या ज्या इंटरनॅशनल आणि भारताच्या कंपन्या आहेत म्हणजे पूर्ण भारतभर देशातनं कंपन्या आलेल्या आहेत साधारण डोंबिवलीच्या ईश्ट म्हणजे आपण म्हणतो जसं की कर्जतपासून जा जा ते मुंबई आणि त्या साईडला विरारपासून ते चर्चगेट इथपर्यंतचे विद्यार्थी याच्यासाठी भाग घेण्यासाठी इथे आलेले आहेत आणि अपेक्षा करतो की सगळ्यांना जॉब मिळेल कारण कसं आहे की साधारण जे जॉब अवेलेबल आहेत ते पाच हजारहूनही अधिक जॉब आहेत आणि आपल्याकडे जे रजिस्ट्रेशन झालंय साधारण साडेबाराशे विद्यार्थ्यांचं रजिस्ट